स्वामी ओम सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्ही खूप सुंदर रिस्पॉन्स दिला कुबेर पोटलीबद्दल आणि त्याचमुळे आजचा हा व्हिडिओ मी परत बनवत आहे. बघा, उद्या आहे अष्टमी आणि अष्टमीसाठी जी कुबेर पोटली जी आपली सिद्ध होणार आहे ती कुबेर पोटली सकाळी सकाळी सिद्ध होणार आहे. त्यामुळे कुबेर पोटली बनवून ठेवली जाईल. कोणाला जर का येऊन घ्यायचं असेल, पुण्यामध्ये केशवनगर, मुंढवा, पुणे, मांजरीजवळ, मगरपट्टा खराडीजवळ आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला येऊन कुबेर पोटली घ्यायची असेल, कुंचम सेवा किंवा इतर पूजा साहित्य घ्यायचं असेल तर आपल्या शॉपवर येऊन तुम्ही व्हिजिट करू शकता. येत्या धनत्रयोदशीला आपल्याला आपली कुबेर पोटली जी आहे ती आपल्या तिजोरीमध्ये आपल्याला स्थापित करायची आहे. त्याचबरोबर लक्ष्मी पूजनाच्या वेळेससुद्धा आपल्याला ती कुबेर पोटली जी आहे ती आपल्याला पूजन करायची आहे आणि स्थापित करायची आहे. ज्याने काय होणार आहे, वर्षभर आपल्या आयुष्यात, आपल्या कर्मामध्ये, आपल्या कामामध्ये आपल्याला प्रगती मिळणार आहे, आपल्याला चांगल्या चांगल्या संधी मिळणार आहे, आयुष्यात भरभराट होणार आहे, सुख समाधान, संपत्ती, वैभव, ऐश्वर हे सगळं चांगल्या पद्धतीने आपल्या घरात नांदणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर का कुबेर पोटली हवी असेल, कुंचम सेवा, धनलक्ष्मी कुंचम महालक्ष्मीची महाप्रभावी सेवा अशी तुम्हाला हवी असेल तर नक्कीच आपल्या शॉपवर तुम्ही व्हिजिट करू शकता. ॲड्रेस खाली दिलेला आहे, केशवनगर, मुंढवा, मांजरी, पुणे इथे तुम्ही येऊन घेऊ शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.